Shri swami samarth maharaj की जय. हा अनुभव एकदा मुंबईच्या डॉक्टर नेरकरांनी सांगितला होता. त्यावेळी माऊलींच्या डोळ्यात पाणी आले होते. एक आजीबाई स्वामी भक्त होत्या. रोज देवपूजा त्याच करीत असत. एक दिवस त्या तब्येत बरी नाही म्हणून सुनेला पूजा करण्यास सांगितले. पूजा करता करता तिच्या हातून स्वामींची मूर्ती खाली पडली. काय आवाज झाला म्हणून आजींनी सुनेला विचारले. सून म्हणाली की स्वामींची मूर्ती माझ्या हातून खाली पडली. असे ऐकताच आजी ताडकन उठल्या. त्यांनी तडक देवघराकडे धाव घेतली आणि आक्रोश करू लागल्या, माझे स्वामी पडले, कोणीतरी डॉक्टरांना बोलवा. पण सर्वांनी समजूत घातली, पण ते ऐकायला तयारच नाहीत. शेवटी त्यांच्या मन समजुतीसाठी डॉक्टरांना बोलवले. डॉक्टरांनी मूर्ती तपासली आणि म्हणाले, तुमचे महाराज अगदी ठणठणीत आहे बरे. आजीबाई म्हणाल्या, अरे कसा डॉक्टर आहेस तू, ते कानातलं लावून तरी बघ ना. डॉक्टरांनी त्यांच्या मन समजुतीसाठी तेही केलं आणि काय आश्चर्य, मूर्तीतून त्यांना हृदयाचे ठोके ऐकू येऊ लागले. डॉक्टर जागीच बेशुद्ध पडले. यालाच म्हणतात श्रद्धा. Swami महाराजांना त्या आजीकरता मूर्तीत यावे लागले. अशा प्रकारे हे श्रद्धेचे महत्त्व आहे. धन्यवाद. Shri swami samarth. जय जय Swami samarth.